जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे A P M C Pune गुलटेकडी market yard येथील कांदा बाजार भाव मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज पुणे A P M C गुलटेकडी market यार्डामध्ये पन्नास पे गाड्यांची जवळपास कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे चारशे तीस ते चारशे पन्नास रुपये प्रति दहा किलो असा गोळ्या कांद्यांना आज पुणे ए पी एम सीमध्ये बाजारभाव होता. तर मोकल साईज कांदे चारशे ते चारशे तीस रुपयापर्यंत विकले गेले. मीडियम कांदे तीनशे सत्तर ते चारशे रुपये, गोलटा गोलटी कांदे तीनशे वीस ते तीनशे सत्तर रुपये, चिंगळी कांदे दोनशे ऐंशी ते तीनशे वीस रुपये, कमी पत्ती हलके कांदे तीनशे ऐंशी ते चारशे रुपये असा बाजारभाव एकंदरीत पुणे A P M C Gultekdi market yard Pune येथे पाहण्यास मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.